आपल्याला पाहायला मिळत आहेत. भाजपमध्ये प्रवेश झालाय का?
नाही, मला या बाबतीमध्ये कुठली माहिती नाही.
प्रचार करतायत ते रक्षाताईंचा,
चांगलं आहे.
तुम्हाला माहिती नाही का?
नाही, या बाबतीत खरंच मला काही माहिती नाही. माहिती मिळाल्यावर मी निश्चित आपल्याशी बोलेन. चाल, आता शेवटचा मुद्दा संपला ना आपला.
हो, नाशिक.
शरद पवार आपल्या जिल्ह्यामध्ये, शरद पवारांच्या तीन सभा जिल्ह्यामध्ये झालेल्या आहेत.
आ? हो,
मुक्ताईनगरमध्ये तर लाखाचा लीड घेणार असं रोहिणीताईंनी पण म्हटलेलं आहे.
कोणी म्हटलं?
रोहिणीताई.
ठीक आहे ना. मला वाटतं ज्यांनी त्यांनी आपापल्या पक्षाचा प्रचार करावा, सांगावं कोण किती. पण मला असं वाटतं की आता घोडा मैदान समोर आहे. कोणी किती म्हटलं काही म्हटलं तरी आता तेरा तारखेला मतदान आहे, चार तारखेला मतमोजणी होईल. त्यावेळेला सगळ्यांचे अंदाज कोणाचा फोल आहे आणि कोणाचा खरा आहे ते आपल्या समोर येईल.
कोणाकोणाच्या सभा होत आहेत जिल्ह्यामध्ये आपल्या नेत्यांच्या?
जिल्ह्यामध्ये एक खरं म्हणजे अमित भाईंची सभा आली होती, पण ती थोडी आता मागे पुढे चाललेली आहे. गडकरी साहेब या ठिकाणी येणार आहेत, देवेंद्रजी या ठिकाणी येणार आहेत. आमचा प्रयत्न आहे सी एम साहेबांनी या ठिकाणी यावं असा आमचा प्रयत्न आहे. अजितदादांनाही मी म्हणतोय. पण मला वाटतं बहुतांशी या दोन तीन दिवसामध्ये, तीन चार दिवसामध्ये या सगळ्या सभा या ठिकाणी होतील.
शरद पवार जळगाव दौऱ्यावर असताना यांनी मोदींवर टीका केली होती की नरेंद्र मोदींनी किती कुटुंबे आतापर्यंत सांभाळले.
मला वाटतं हे त्यांचं कामच आहे टीका टिप्पणी करणं. आता प्रत्येक टीकेला उत्तर देणं हे काही आपल्यासाठी काही आपल्याला आवश्यक नाही आहे.
महाराष्ट्रात किती जागा आहेत त्याला अंदाज?
आज अंदाज सांगणं कठीण आहे, पण मी सांगितलं की मागच्या वेळेचं सुद्धा रेकॉर्ड तुटेल, इतक्या चांगल्या जागा यावेळेला या ठिकाणी निवडून येतील. आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के निकाल, शंभर टक्के आठशे आठ जागा या ठिकाणी निवडून येतील.
हो, बारामतीची निवडणूक ही भावनेची का मुद्द्याची कसा झाला असा प्रश्न पडतो जनतेला. एकीकडे रोहित पवार लढताय तर दुसरीकडे शरद पवार आजारी पडून सगळं.
मला वाटतं कधी पावसात ओलं व्हायचं, कधी रडायचं, कधी आजारी पडायचं. आता हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. आता पवार साहेबांची तब्येत खरं आहे
निवडणुकीमध्ये.
कमी जास्त असते, त्यांना त्रासही आहे. मी त्याबद्दल काही बोलणार नाही, त्या तब्येतीवर बोलणं हे उचितही होणार नाही. परंतु रोहित पवार जे वारंवार दोन तीन सभेमध्ये मी बघितलं, काही झालं की लगेच रडायला लागतात. मला वाटतं रडून निवडणुका लढता येणार नाही आणि त्या जिंकता येणार नाही. तुम्ही लोकांना फार वेळ तुम्ही वेडं बनवू शकणार नाही मतदारांना. त्यामुळे मला असं वाटतं की मुद्द्यावर बोला, देशावर बोला, काही कामावर बोला, त्यावर तुम्ही मतं मागा ना. मी बघितलं रोहित पवार वारंवार सभेमध्ये आले की ते डोळे पुसतात, रडतात. पण मला वाटतं भावना व्यवस्थित असं तुम्हाला चालणार नाही. तुम्ही तरुण आहात, तुमच्या मागे तुम्ही म्हणतात त्याप्रमाणे मोठी ताकद आहे तुम्हाला असं वाटतंय, तर तुम्ही मुद्द्यांवर बोला आणि त्यावरच मतं.